पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अथक प्रयत्नाने आज अयोध्येला राम मंदिराचं लोकार्पण झालं. ह्या रा-, राम मंदिरासाठी अनेक लोकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली होती. जनता जनार्दनच्या पैशातून बनलेलं हे राम मंदिर आज जनतेसाठी लोकार्पण होत असताना आज आम्ही दहिसर विधानसभेमध्ये जे आमचं राम मंदिर आहे, दीडशे वर्ष जुनं राम मंदिर आहे. जो देवीदास रोड आहे त्यांचे आजोबा ह्यांनी हे राम मंदिर इकडे बनवलेलं होतं आणि ह्या पुरातन राम मंदिरामध्ये आज आम्ही इकडे रा-, अयोध्येला झालेल्या लोकार्पणचा स्क्रीनवर बघून इकडे सुद्धा आम्ही अक्षता अर्पण केलेले आहेत. सर्वांना आनंद जोश आहे आणि देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी पुन्हा एकदा देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आणि जे बाकी आहे ते पार करेंगे.